आहे. या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही सर्वजण आला, पहिल्यांदा तुमचं मी अभिनंदन करतो की आम्ही श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना पंचवार्षिक निवडणूक 2025-30मध्ये मी विजय प्रभाकर चव्हाण, माजी चेअरमन संसद विकास सोसायटी, मी कारखान्यासाठी SC प्रभागातून उभा आहे. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही 6 जणांनी उमेदवारी मागितलेली आहे आणि पक्ष जो निर्णय घेतील त्या निर्णयाशी आम्ही पूर्णपणे सहमत आहोत आणि योग्य ते निर्णय माननीय अजितदादा, भरणे मामा, पृथ्वीराज जाचक यांनी घ्यावा अशी आमची विनंती आहे. बस.
सर्वप्रथम आपण सर्व पत्रकार बांधव महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिल्याबद्दल आपणा सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या इंदापूर तालुक्यामध्ये असलेल्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आता सुरू झालेली आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष सुद्धा या निवडणुकीमध्ये उतरलेला आहे आणि म्हणून त्या ठिकाणी या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं विजय प्रभाकर चव्हाण गट नंबर 5 मधून म्हणजे सोनगाव काटेवाडी गटामधून त्या ठिकाणी त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यानंतर बबन तुकाराम रणधीर संसर शेटफळगडे गट, गट नंबर 2 त्यामधून त्यांनी उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. 3 नंबरचे विनोद सुदाम जगताप संसर शेटफळगडे गट नंबर 2 यामधून त्यांनी पण उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. मारुती निवृत्ती वाघमारे संसर शेटफळगडे गट, गट नंबर 2 यामधून त्यांनी उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. त्यानंतर बाळासाहेब गुलाब कांबळे गट नंबर 6 गुणवडी बारामती यामधून त्यांनी त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि 6वा उमेदवार संजय कोंडीराम बगाडे गट नंबर 6 बारामती गुणवडी गटातून, म्हणजे असे एकूण 6 उमेदवार त्या ठिकाणी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. आणि म्हणून त्या ठिकाणी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाने हे 6 उमेदवार एकत्रित घेऊन परवा अजितदादांनी बारामतीमध्ये कारखान्याच्या संदर्भामध्ये सर्वपक्षीय उमेदवारांच्या मुलाखती त्या ठिकाणी एकत्रितपणे घेतल्या. त्या ठिकाणी मी स्वतः या सगळ्या उमेदवारांसोबत उपस्थित राहून अजितदादांना एक त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांच्या वतीने एक पत्र दिलेलं आहे की महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हे लोकसभेच्या वेळेस या इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार दत्तामामा भरणे असतील, यांच्या माध्यमातून अजितदादांसोबत आमची जी चर्चा झाली, त्यानंतर आम्ही या मतदारसंघामधून सुनेत्रा वहिनी पवार यांना आम्ही महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या इंदापूरसारख्या ठिकाणी भव्य असा मोठा मेळावा आयोजित करून त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा आम्ही त्या ठिकाणी त्यांना दिलेला आहे. सगळीकडून या मतदारसंघातून जास्तीत जास्त त्यांना मतदान कशा पद्धतीने होईल त्या पद्धतीचं नियोजन करून आम्ही त्या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणे तन मन धनाने त्या ठिकाणी आम्ही त्यांचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर विधानसभेची निवडणूक लागल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही या इंदापूरमधून सुद्धा आम्ही स्वतः पक्षाच्या वतीनं आम्ही उमेदवार उभा करणार हे सगळं नियोजन आमचं झालेलं असताना त्यानंतर जी चर्चा मामांच्या माध्यमातून दादांची आमची झाली, त्या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट या पक्षासोबत अजितदादांसोबत चर्चा झाल्यानंतर आमची त्या ठिकाणी मित्रपक्ष म्हणून आम्ही त्यांच्यासोबत राहिलो. राज्यभरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अजितदादा पवार गटांचे जे काही उमेदवार प्रमाणामध्ये पक्षानं त्या ठिकाणी मतदान घडवून आणलेलं आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी बघितलं की राज्यामध्ये चांगल्या जागा सगळ्यांच्याच निवडून आल्या या महायुतीच्या एकत्रित सगळ्यांच्या. आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी दादांकडं एका पत्राद्वारे त्या ठिकाणी स्वतः मी उपस्थित राहून मागणी केली की आम्ही प्रामाणिकपणे दादा आम्ही काम केलेलं आहे आणि म्हणून महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाला आपण त्या ठिकाणी आम्ही जे 6 उमेदवार त्या ठिकाणी उभे केलेले आहेत त्यापैकी एका उमेदवाराला आमच्या आपण त्या ठिकाणी मित्रपक्ष म्हणून त्या ठिकाणी आम्हाला त्या कारखान्यामध्ये संधी द्यावी अशा पद्धतीची त्या ठिकाणी आम्ही दादांकडे मागणी केली. यावेळेस राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय दत्तामामा भरणे सुद्धा उपस्थित होते, त्यांच्याशी सुद्धा माझी चर्चा झालेली आहे. मग त्यानंतर त्यांनी सांगितले की आपण दादांशी चर्चा करून यावर आपण तोडगा काढू. तर दादांकडे आपण मागणी त्या ठिकाणी हीच केलेली आहे की आम्हाला 6 उमेदवारांपैकी एक जागा आम्हाला त्या ठिकाणी या पक्षाला मित्रपक्ष म्हणून आपण देऊन सन्मान करावा अशा पद्धतीची विनंती आपण त्या ठिकाणी केलेली आहे. मला वाटतं जे काही आता आमच्याकडे जे 6 उमेदवार आहेत ते उच्च शिक्षित आहेत. त्यातील 3 उमेदवार हे प्राध्यापक आहेत आणि 3 उमेदवार हे ग्रॅज्युएट झालेले आहेत. त्यामुळं उच्च शिक्षित असणाऱ्या त्या ठिकाणी विचार निश्चितपणे करण्यात यावा. म्हणजे आपल्याला त्या कारखान्याच्या संदर्भामध्ये काम करताना सुद्धा तज्ज्ञ लोकांची आवश्यकता असते, अभ्यासू लोकांची आवश्यकता असते, त्यांचं शिक्षणही त्या पद्धतीचं झालेलं असलं पाहिजे. म्हणून आपले जे पक्षाच्या वतीने जे उमेदवार आहेत ते सगळे उच्च शिक्षित उमेदवार आहेत आणि त्यांचं सामाजिक काम सुद्धा मोठं आहे. मग त्या ठिकाणी कोणी सोसायटीवर काम केलेलं आहे, कोणी ग्रामपंचायतीमध्ये काम केलेलं आहे, म्हणजे सामाजिक कार्यामध्ये सुद्धा हे सगळे उमेदवार नेहमी त्यांचा मोठा सहभाग आहे. त्यामुळं सगळ्या बाजूंनी जर विचार केला तर जे दिलेले उमेदवार आहेत ते निश्चितपणे चांगले उमेदवार आहेत, याचा विचार त्यांनी त्या ठिकाणी करावा. म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांच्याकडं स्वतः उपस्थित राहून मी स्वतः अजितदादांना भेटून त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. दादा निश्चितपणे त्याचा विचार करतील, मामा करतील, पृथ्वीराज बापू सुद्धा करतील, अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे. त्यानंतर आता आम्ही आलो भेटून, सगळे उमेदवार या ठिकाणी आहेत आपले. सगळ्या उमेदवारांना पण आपण सांगितले की बघू त्यांचा.